राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आमचे आधारस्तंभ आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आमचे मार्गदर्शक त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महाराष्ट्रामध्ये काम करतो अशा आमचे प्रदेशाध्यक्ष सुनील साहेब यांनी नुकताच सोलापूर शहर राष्ट्रपती भवन या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर आज मी आणि माझे सहकारी शहराचे कार्याध्यक्ष आमचे जुहेर बागवान नुकताच आता ह्या कार्यालयाचा चार्ज घेतला या ठिकाणी आमचे राष्ट्रवादीचे जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले यांनी हा चार्ज आम्हाला नुकताच दिलेला आहे त्यामुळं मी सर्व पदाधिकाऱ्यांचं सर्व फ्रंटल सेलच्या अध्यक्षांचं अभिनंदन करतो की त्यांनी खूप मेहनत कष्ट करून या राष्ट्रपती उद्घाटनला उद्घाटनाला सहकार्य केलं आणि तो कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली आजपासून सोलापूर शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं हे राष्ट्रवादी भवन सर्वसामान्य राष्ट्रवादीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांच्यासह सा, सर्वसामान्य समाजातील सर्व घटकांसाठी खुलं राहील आदरणीय ने आमचे नेते आदित्यथ पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि राज्याचे अध्यक्ष तडकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शहरातील सर्व प्रश्न सोडवण्याकरता आम्ही बांधील आहोत त्यांनी नुकतंच कालच्या भाषणात सांगितलं की सो सोलापूर शहरातील अनेक प्रश्न जे सोडू आपण सोडू शकतो आणि ते राज्य लेवलचे असतील असे सर्व प्रश्न तुम्ही आमच्याकडे घेऊन या आणि त्याचा आम्ही पा त्याचा पाठपुरावा करून ते मार्ग लावण्याचं काम सोलापूर शहराचा अध्यक्ष म्हणून आणि कार्याध्यक्ष म्हणून जुगरजी वाघवान आम्ही निश्चितच प्रयत्न करू सोलापूर शहरातल्या प्रत्येक नागरिकांना आवाहन करतो की राष्ट्रपत भवन इथे आपल्या सर्व समस्या आपल्या अडचणी घेऊन आपण यावं आणि ते आम्ही सोडवण्यासाठी मनापासून आम्ही प्रयत्न करू एवढं बोलतो धन्यवाद सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राष्ट्रवादी भवनमध्ये आमचे पक्षाचे जनरल सेक्रेटरी परवोज दादा भोसले यांनी आम्हाला या ठिकाणी सोलापूरच्या जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतोष पवार असतील काम पनुगी असेल आम्हाला दोघांना या ठिकाणी त्यांनी स्वागत सत्कार या ठिकाणी केला आणि आजपासून सोलापूर शहराच्या तमाम अकरा पगड जाती समाजासाठी हा राष्ट्रवादी भवन सकाळी सहा सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सर्वसामान्य जनतेसाठी हे खुला असेल कालच्या मेळाव्यामध्ये आमचे पक्षाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अभिशर पवार असतील राजाजी प्रमुख आदरणीय सुरूजी तटपेसाहेब असतील या दोघांच्या मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली सोलापूर शहरा शहराच्या सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी प्रश्नाची सोडवून करण्यासाठी अध्यक्ष व कार्याध्यक्ष या ठिकाणी असतील आणि आमच्याबरोबर महिलाची टीम बाकीचे फ्रंट ऑफ सेल्सचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित असतील